ते MH-Gk Marathi वाहिनीच्या सर्व प्रिय दर्शकांनो, तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अतिप्राचीन आणि अद्भुत कथेच्या खोलवर जाणार आहोत. ही कथा म्हणजे केवळ विवाह नाही, तर पतिव्रता धर्माचे सामर्थ्य, धर्माचे रक्षण आणि परमेश्वराच्या कृपेची अविस्मरणीय गाथा आहे. आपण बोलत आहोत तुळशी विवाहाबद्दल, जिथे एका स्त्रीच्या भक्तीने देवाला शाप दिला आणि त्याच देवाने तिचे शापामुळे मिळालेले रूप स्वीकारून तिच्याशी लग्न केले. प्रिय दर्शकांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास रामकृष्ण हरी अशी कमेंट करायला विसरू नका. चला तर मग या पौराणिक कथेच्या प्रत्येक तपशिलात डोकावून पाहूया.
अतिबलाढ्य दैत्य जालंधरचा जन्म आणि त्याची पत्नी वृंदा.
फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका बाजूला क्षीरसागरातून, दुधाच्या सागरातून उत्पन्न झालेला जालंधर नावाचा एक महापराक्रमी दैत्य राजा होता. त्याच्या शरीरात समुद्राचे अफाट सामर्थ्य होते. त्याचे तेज, बल आणि शौर्य इतके प्रचंड होते की त्याला सामान्य युद्धात हरवणे शक्यच नव्हते. जालंधरचा विवाह दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिच्याशी झाला होता. वृंदा ही केवळ रूपवान स्त्री नव्हती, तर ती अत्यंत धर्मनिष्ठ आणि निष्ठावान पतिव्रता होती. तिची निष्ठा इतकी तीव्र होती की ती एखाद्या कवचाप्रमाणे जालंधरचे रक्षण करत होती. जोपर्यंत वृंदाचे पातिव्रत्य अबाधित होते, तोपर्यंत जगातील कोणताही देव किंवा मनुष्य जालंधरला युद्धात पराभूत करू शकत नव्हता. तिच्या या अखंड भक्तीच्या सामर्थ्यावरच जालंधरने आपले राक्षसी साम्राज्य उभे केले होते. तिचे प्रेम आणि तिच्या तपस्येचे फळ म्हणून जालंधरची सत्ता वाढतच गेली. तिने सदैव धर्माचे पालन केले, परंतु तिचा पती मात्र अधर्मी मार्गावर चालला होता. जालंधरचे अत्याचार आणि देवांचे साकडे. जालंधरने आपल्या अजेय शक्तीच्या जोरावर तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला. त्याने स्वर्गलोक जिंकून देवांना त्यांच्या सिंहासनावरून खाली खेचले आणि त्यांना अनेक हाल अपेष्टा दिल्या. इंद्रदेवांना आपले स्थान गमवावे लागले, तर अग्नी, वायू, वरुण यांसारख्या देवांनाही त्याने पराभूत केले. त्याचे अत्याचार इतके वाढले होते की पृथ्वीवर धर्माचे पालन करणेही कठीण झाले. संतांना आणि सामान्य लोकांना तो त्रास देऊ लागला. जालंधरच्या या वाढत्या पापांमुळे आणि त्याच्या अफाट सामर्थ्यामुळे सर्व देव भयभीत झाले. त्याला मारणे शक्य नसल्यामुळे देव भगवान विष्णूंच्या चरणी धावले. त्यांनी विष्णूंना विनंती केली, हे देवा, जालंधरचा वध करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा धर्माचा नाश होईल. परंतु वृंदाच्या अखंड पातिव्रत्यामुळे तो मरत नाही. आता तुम्हीच यावर मार्ग शोधा आणि आमचे रक्षण करा. विष्णूंनाही धर्मरक्षणासाठी एका कठीण मार्गाचा अवलंब करावा लागेल हे जाणवले. धर्माचे रक्षण आणि मायेचा खेळ. देवांचे साकडे ऐकून भगवान विष्णूंनी धर्मरक्षणासाठी एक कठीण निर्णय घेतला. त्यांनी हे जाणले की जालंधरच्या वधासाठी त्याच्या पत्नीचे पातिव्रत्य भंग करणे हाच एकमेव आणि अंतिम उपाय आहे. कारण वृंदाच्या निष्ठेमध्ये दैवत्व होते, पण तिचा पती अधर्मी असल्याने तिचे सामर्थ्य चुकीच्या कामासाठी वापरले जात होते.
मग भगवान विष्णूंनी स्वतः जालंधरचे रूप धारण केले. त्यांनी आपल्या मायेच्या सामर्थ्याने जालंधरच्या वधाची एक परिस्थिती निर्माण केली. त्याचवेळी जालंधर भगवान शंकरांशी घनघोर युद्ध करत होता. विष्णूंनी आपल्या मायेने दोन वानर प्रकट केले, ज्यांच्या हातात जालंधरचे शिर आणि धड होते. ते वृंदाच्या तपोवनाजवळ एकांत स्थळी गेले आणि तेथे त्या वानरांना तिची वाट अडवण्यास सांगितले. आपल्या प्रिय पतीचे शिर आणि धड पाहून वृंदा शोकमग्न झाली आणि मूर्छित होऊन जमिनीवर पडली. तिचे हृदय तुटले होते. थोड्या वेळाने जेव्हा तिला शुद्ध आली, तेव्हा तिने समोर उभ्या असलेल्या हुबेहूब आपल्या पतीसारख्या दिसणाऱ्या विष्णूंना पाहिले. जालंधर जिवंत आहे या भ्रमात ती आनंदाने त्यांच्याकडे धावली आणि त्यांना मिठी मारली. वृंदाने भगवंतांना मिठी मारताच तिच्या पातिव्रत्याची शक्ती तात्काळ खंडित झाली. त्याच क्षणी जालंधरचे रक्षण करणारे कवच दूर झाले आणि युद्धभूमीवर भगवान शंकरांनी आपल्या त्रिशूळाने जालंधरचा वध केला. अशा प्रकारे वृंदाच्या निष्ठाभंगाने धर्माचे रक्षण झाले. जर तुम्हाला ही भक्तीची गाथा आवडत असेल तर लगेच रामकृष्ण हरी अशी कमेंट करा. शाळीग्राम रूपाची उत्पत्ती आणि वृंदाचा शाप. जेव्हा वृंदाला सत्य कळले की आपल्यासोबत छल झाला आहे आणि समोर उभे असलेले आपले पती नसून साक्षात भगवान विष्णू आहेत, तेव्हा तिला प्रचंड दुःख आणि तीव्र संताप आला. पती गमावल्याचे दुःख आणि झालेला विश्वासघात यामुळे तिने अत्यंत क्रोधाने आणि दुःखाने जगाच्या पालनकर्त्याला भगवान विष्णूंना शाप दिला. हे देवा, तुम्ही माझ्यासोबत कपट केले, त्यामुळे तुम्ही माझ्या पतीप्रमाणेच दगड व्हाल. वृंदेच्या शापामुळे जगाचे पालनकर्ते भगवान विष्णूंनी तात्काळ एका काळ्या पाषाणाचे दगडाचे रूप धारण केले. या पाषाणाला आज आपण शाळीग्राम या नावाने ओळखतो, जो भगवान विष्णूंचा एक अत्यंत पवित्र अवतार मानला जातो. याच शापामुळे विष्णूंनी आपले रूप त्यागून पाषाण रूप स्वीकारले. वृंदाचा त्याग आणि तुळशीचा जन्म. आपला शाप सत्य होताच वृंदाला पश्चाताप झाला, पण झालेली घटना ती विसरू शकली नाही. पतीच्या विरहात आणि झालेल्या दुःखाने तिने स्वतःला आत्मदाह जाळून करून घेतले. वृंदा जळून भस्म झाली, पण तिचा आत्मा पवित्र राहिला. वृंदेच्या भक्तीवर आणि तिच्या त्यागावर भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी तिच्या पवित्र राखेतून एका सुंदर सुगंधी आणि औषधी रोपट्याला जन्म दिला आणि त्याला तुळस हे नाव दिले. तुळस म्हणजेच वृंदा हे त्यांनी घोषित केले. तुळशीच्या रूपात वृंदा अमर झाली. तुळशी विवाह आणि विष्णूंचे वरदान. भगवान विष्णूंनी तुळशीला वरदान दिले आणि सांगितले, हे वृंदा तुळस, तू माझ्यासाठी लक्ष्मीपेक्षाही अधिक प्रिय असणार आहेस. तुझ्या पवित्रतेमुळे आणि तुझ्या कडक निष्ठेमुळे आजपासून तू जगाला पवित्र करशील. जो कोणी माझ्या पूजेमध्ये तुझा उपयोग करणार नाही त्याची पूजा अपूर्ण मानली जाईल. तुझ्या पानाशिवाय माझा कोणताही नैवेद्य पूर्ण मानला जाणार नाही. आणि मग त्यांनी तुळशीला अंतिम वचन दिले, मी माझ्या शाळीग्राम रूपाने दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशीला तुझ्याशी विवाह करीन. हा विवाह सोहळा देव उठणी एकादशीनंतर होईल आणि या दिवसापासूनच पृथ्वीवर पुन्हा सर्व मांगलिक कार्ये सुरू होतील.
तेव्हापासून वृंदाने तुळशीचे रूप घेऊन शालिग्राम रूपात असलेल्या विष्णूंना पती म्हणून स्वीकारले. हाच पवित्र सोहळा तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. या विधीमुळे घरात आनंद, समृद्धी आणि शुभत्व येते अशी गाढ श्रद्धा आहे. तुळशी विवाह म्हणजे केवळ लग्न नाही, तर भक्तीच्या बळावर परमेश्वराला प्राप्त करण्याची ही एक दिव्य आणि प्रेरणादायी गाथा आहे. कथेचा समारोप. तुळशी विवाहाची ही कथा भक्ती, त्याग आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी घेतलेल्या कठोर निर्णयाचे प्रतीक आहे. तुळसमाता ही आजही प्रत्येक हिंदू घराच्या अंगणातील पवित्रता आणि मांगल्याचे प्रतीक आहे. तिच्या पूजनाने केवळ शारीरिकच नाही, तर आध्यात्मिक लाभही मिळतात. प्रिय दर्शकांनो, तुम्हाला ही सविस्तर कथा कशी वाटली आम्हाला टिप्पणीमध्ये नक्की सांगा. MH-Gk Marathi वाहिनीला सदस्यता घेऊन घंटीचे चिन्ह दाबायला विसरू नका. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत ही सदिच्छा. रामकृष्ण हरी अशी कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.